बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पडण्यासाठी सज्ज सवेळ करेत वजीर नाईन वन सिक्स बोलणार तिकडे पब्लिकने डावीला. याच्यासोबत स्वर्गीय पंढरीशेठ फडके विगत पनवेलकरांचा अर्जुन दादा सरकार. इकडे देखील सुंदर गाडी पडणार आहे महेश शेठ पाटील तराळे भिवंडीकरांचा भवानी पब्लिक नाही आणि त्याच्यासोबत दिव्या दिनेश शेठ दुधकर भालगावकरांचा एक शिंगी चंदारे.
अविनाश शेठ आपली गाडी काढा, पिंपळाची गाडी निघाली.
लक्ष द्या समोर.
अविनाश शेठ आपली गाडी काढा, पिंपळाची गाडी निघाली.
हो जरा बघा खाली लक्ष द्या, मध्ये नका काय करायचं, सहकार्य करा, गाडी मध्ये नका टाकू. सुपर फास्ट दोन गाड्या पडल्या आहेत बघा, लक्ष द्या समोर. बघू काय बोलू कसा आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यामध्ये समोरचे प्रेक्षक सावचित्त लांबा. उजवीला सुंदर गाडी पोहोचते आहे त्याला भिवंडीकरांचा भवानी, त्याच्यासोबत भालकरांचा एक शिंगी सुंदर आहे. तिकडे देखील डावीला सुंदर गाडी पोहोचते बघा मैदानामध्ये. दादा सरकार अर्जुन सोबत वज्रे. समोरचे प्रेक्षक सावचित्त थांबा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत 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 आणि अखेर लढत झाली काटा खीर. मात्र निर्वाद वर्चस्व आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बघा मैदानाच्या आतमध्ये. महेश शेठ पाटील थराळी भिवंडीकरांचा पब्लिकला भवानी पाला आणि त्याच्यासोबत दिव्या दिनेश शेठ दुधकर भालकर भालगावकरांचा एक शिंगी चंदर पिंजोरच्या गोदाळाचा मानकरी.